श्री स्वामी समर्थ. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकले जात नाही. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहाराचं सेवन करते अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणात, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास म्हणजेच गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. धनवृद्धीसाठी उपाय. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जपावा. दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी, त्यामुळे उधारी लवकर वसूल होते. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावरती ते गरिबाला द्यावेत, त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत, व्यवसायात उन्नती होते. बुधवारी स्नान करून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा, त्यायोगे व्यवसायात लाभ होतील. मंत्र आहे ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्रीं नल्लीं श्रीं लीं मम गृहे धनपुरये चिन्नाई दुरिये दुरिये स्वाहा. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवण्याचे लक्ष्मी चालत येते. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते.
लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्र वचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्र्याचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते. सुखशांतीही त्या घरात वास करते. या उलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनेटके, आवरलेले व स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. केरसुनी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कोणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मी क्षमायाचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू नये वा जाळू नये. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल घरी. पैसा, धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते तर काहींना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशावेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर, घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणे. यासाठी समजून घ्या कोणतीही गोष्ट कोठे ठेवावी हे सांगणाऱ्या काही उपयुक्त टिप्स. एक. पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करा किंवा झोपताना डोके दक्षिणेला तर पाय उत्तरेला करा. कपाट व तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. Kitchen, main switch, electric board, T V हे सर्व आग्नेय कोण्यातच ठेवा. किचनचा प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोनातच ठेवा. फरशी व भिंतीचा रंग पूर्ण पांढरा असू नये. फरशी काळीही नसावी. मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्या सुटू शकते. कसे वाटले हे उपाय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.